श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. श्रावण महिन्यातील भगवान शिवशंकराचे शिवपुराणानुसार श्रावण महिन्यात करावयाचे काळ्या मिरीचे काही प्रभावशाली, खात्रीलायक, शंभर टक्के उपयोगी येणारे उपाय. नंबर एक, अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाला एक लोटा जल, त्यासोबत पाच काळी मिरी आणि पाच काळी तीळ शिवलिंगावर अर्पण करून घरी आल्यावर ओम क्लीन या मंत्राचा उच्चार करताना हातात काही काळी मिरी घेऊन घरातील सदस्यांच्या डोक्यावरून फिरवा आणि दक्षिण दिशेला ती मिरी फेकून द्या. असे केल्यानं सर्व समस्या दूर होतात, वाईट बाधा दूर होतात. नंबर दोन, काळी मिरी. शिवपुराणातील लिंगपुराणात काळी मिरी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगाला काळी मिरी अर्पण केल्याने रोगमुक्ती होते, रोग दूर होतो, त्याने सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर तीन, आर्थिक संकट टळण्यासाठी पाच ग्रॅम हिंगात पाच कापूर आणि सहा काळी मिरी मिसळून घट्ट पेस्ट करून घ्यावी. हे पेस्ट सकाळ संध्याकाळी घरातील शिवलिंगासमोर किंवा मंदिरातील शिवलिंगासमोर प्रज्वलित करावे. असे केल्याने घरातील आर्थिक विवंचना दूर होतात. नंबर चार, शिवाला वाहिलेले बेलपत्र तसेच त्यासोबत तिजोरीत कपाटात एका का सात काळी मिरी आणि एक नाणे बांधून ठेवा. या उपायाने तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. हा उपाय मंगळवारी केल्याने अधिक लाभ होतो. नंबर पाच, जर तुम्ही काही विशेष कामासाठी घराबाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडताना मुख्य दारावर काळी मिरी ठेवा. मग या काळ्या मिरीवर पाय ठेवा आणि घराबाहेर पडा. असे केल्याने काम पूर्ण होते. नंबर सहा, दृष्टदोष तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सात आठ काळी मिरीच्या घ्या, त्या घराच्या कोपऱ्यात दिव्यामध्ये ठेवा आणि त्या जाळून टाका. याशिवाय पाच ग्रॅम हिंग, पाच कापूर आणि सहा काळी मिरी एकत्र करून लहान गोळे बनवा आणि सकाळ संध्याकाळ घरात जाळा. यामुळे लाभ होईल. नंबर सात, जीवनात धनलाभासाठी काळ्या मिरीचा उपाय खूप फायदेशीर ठरतो. यासाठी काळी मिरीचे पाच दाणे घ्या. यानंतर डोक्यावर सात वेळा ओवाळून निर्जन ठिकाणी उभे राहा आणि घ चारही दिशांना चार मिरीचे दाणे फेकून द्या. तसेच पाचवी मिरी आकाशाकडे फेका. त्यानंतर मागे वळून पाहताना घरी परतावे. या उपायाने लाभ होतो. नंबर आठ, ज्योतिषशास्त्रानुसार काळी मिरी ही शनिदोषाला दूर करण्यासाठी लाभदायी मानली जाते. काळी मिरीच्या उपायाने व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष दूर होतो. यासाठी सात काळी मिरी आणि काही नाणी एका काळ्या कपड्यात बांधा आणि मंदिरात ठेवा. या उपायाने तुम्हाला शनिदोषापासून मुक्ती मिळते, घरात सुख समृद्धी नांदते. नंबर नऊ, अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी काळी मिरी घेऊन दक्षिण दिशेला ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करत पाच काळी मिरी शिवलिंगावर अर्पण केल्यानंतर बेलपत्र अर्पण करा. उरलेली काळी मिरी शिवलिंगावर ओवाळून शत्रूचे नाव घेऊन दक्षिण दिशेला फेकून द्या. या उपायाने शत्रूचा त्रास कमी होतो. नंबर दहा. जर घराची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर सात किंवा आठ दाणे काळी मिरी घेऊन घराच्या किंवा शिवमंदिराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात दिवा प्रज्वलित करून टाका. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारू लागते. नंबर अकरा. पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर पाच दाणे काळी मिरी घेऊन डोक्यावर सात वेळा मारावे आणि रात्री चौका चौकात किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून चार दाणे चारी दिशांना फेकावे. उर्वरित पाचवी जो काळी मिरी आहे ती आकाशात फेकून द्यावे. हे करत असताना लक्षात ठेवा की हे केलेल्या नंतर मागे अजिबात वळून पाहायचे नाही. नंबर बारा. शनीचा त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी काळी मिरी आणि अकरा रुपये काळ्या कपड्यात बांधून दान करा आणि शनी मंदिरात तो ठेवून द्या. नंबर तेरा. तुमच्या जीवनात कायम अडथळे येत असतील तर मंगळवारी पाच काळ्या मिऱ्या घेऊन घराच्या बाहेर पूर्व दिशेला तोंड करा. त्यानंतर तुमच्या सर्व आवडत्या देवतांचे स्मरण करत यासाठी प्रार्थना करा. या उपायाने तुम्हाला लवकरच परिणाम दिसून येते. तुम्हाला चांगली नोकरी मिळेल आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा कायम राहील. नंबर चौदा. शास्त्रानुसार एखाद्याने काळी मिरी आणि सात काळे तीळ तळ हातात घ्या. यानंतर शिवलिंगावर अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगत राहा. शिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारी हा उपाय करणे शुभ राहील. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या शिवरात्रीला दिवशी हा उपाय आवर्जून करावा. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. नंबर पा पंधरा. काळ्या कपड्यात काळी मिरी आणि पैसे बांधून दान करावे. या उपायाने शनीच्या अडचणी अर्थात दोषातून येत असलेल्या समस्या दूर होतात. नंबर सोळा. दिवाळीच्या दिवशी काळी मिरीचे दाणे ओम क्लीन बीज मंत्राचा जप करत कुटुंबाच्या सदस्यावरून ओवाळून घरातून बाहेर दक्षिणेकडे फेकून द्या. शत्रू शांत होईल. नंबर सतरा. आपल्या कुंडलीतील ग्रहदोष असल्यास, शनीची साडेसाती किंवा बाधा असल्यास, शनीच्या प्रभावामुळे रोग असल्यास हा उपाय करावा. जेवणात काळं मीठ आणि मिरपूडचा अधिक वापर करा. अन्न अन्नात वरून तिखट मीठ घेणे टाळा. हिरव्या मिरच्या ही अधिक सेवन टाळा. या उपायाने रोग आणि दुःख दूर होतील. नंबर अठरा. शिवपूजेत काहीही नियमितपणे वापरावे. यासाठी शिवलिंगावर बेलपत्र किंवा दुधाप्रमाणे काळी मिरी अर्पण करावी लागते. तुम्हाला हवे असल्यास हा उपाय तुम्ही घरी करू शकता. याने तुम्हाला पूजेचा दुहेरी लाभ मिळेल. नंबर एकोणीस. ग्रहाची अशुभ स्थिती शुभ होण्यासाठी शिवाय अभिषेकासाठी तयार केलेल्या पाण्यात काळी मिरीचे सात दाणे टाकावेत. यामुळे तुमचे सर्व दुःख आणि रोग नष्ट होतात. नंबर वीस. सोमवारी शिवमंदिरात जाऊन शिवाची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावर काळी मिरीसोबत तीळ अर्पण केल्यास भगवान शिवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे पूजेदरम्यान या उपायाचा अवश्य वापर करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.